मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. 9च्या बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीनं, ती म्हणजे ठाण्यातील स्पेअर पार्ट व्यापारी मनसुख हिरेन यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी ATSनं Sachin Vaze यांचा जबाब नोंदवलाय. ATSनं सर्व बाजूंनी वाझेंची चौकशी केली, तसंच केसवर त्यांच्याशी चर्चाही केली. ATSच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं ही माहिती News18 लोकमतला दिली. दक्षिण मुंबईमध्ये स्फोटकं भरलेली गाडी सापडली होती, त्या प्रकरणाचा तपास आधी वाझे यांच्याकडे होता. आणि दुसरी बाब म्हणजे विधिमंडळात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी देखील वाझे यांच्यावरती गंभीर आरोप केले होते. आता वाझे यांचा जबाब देखील नोंदवण्यात आलेला आहे. मनसुख हिरेन मृत्यू प्रकरणी चौकशी ATS कडून जी सुरू आहे त्यामध्ये Sachin Vaze यांचा जबाब देखील ATSनं नोंदवून घेतलाय. दक्षिण मुंबईमध्ये स्फोटकं भरलेली गाडी सापडल्या प्रकरणाचा तपास Sachin Vaze करत होते आणि सर्व बाजूंनी वाझेंची चौकशी ATSनं केली आहे, कारण हा तपास ATS कडे सोपवल्यानंतर वाझेंची देखील चौकशी झाली, त्यांचाही जबाब नोंदवण्यात आलाय. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आहेत आपल्यासोबत. अजित, आता या प्रकरणी आणखी पुढे काय काय घडामोडी घडल्या आहेत, सचिन वाझेंच्या जबाबा प्रकरणी सुद्धा माहिती.
जी माहिती मिळते त्यानुसार काल Sachin Vaze यांना ATSच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि एक तपास अधिकारी, पोलीस अधिकारी या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी केलेला आतापर्यंत तपास, त्याच पद्धतीनं हिरेन मनसुख ज्याच्याशी ते आलेले याच्याशी त्यांचा झालेला संपर्क आणि तिथून पुढे ते ठाण्यावरून त्याला मुंबईला घेऊन गेले, तिथून त्याचा पूर्णपणे 1-2 दिवस कंटिन्यू त्याची चौकशी केली, त्यानंतर पुन्हा ते त्याला कुठे भेटले का, त्याच्याशी कुठे त्यांचं चर्चा झाली का, त्या चर्चेमधून काय निष्पन्न झालं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींवरती ATSच्या अधिकाऱ्यांनी Sachin Vaze यांची चौकशी देखील केली, त्यांचा जबाब देखील नोंदवलेला आहे आणि त्यांची चर्चा देखील केलेली आहे. त्यामुळे नेमकं या प्रकरणामध्ये Sachin Vaze यांच्याबाबत ATS किंवा तपास यंत्रणा काय विचार करतायत हे त्यांच्या जबाबामध्ये किंवा ATS त्यांची जेव्हा नोंदणी करेल किंवा ATS या संपूर्ण प्रकरणावरती Sachin Vaze यांच्या जबाबातून जो प्रकाश टाकेल त्यातून हे स्पष्ट होईल की नेमकं ATSने Sachin Vaze यांचा जबाब किंवा जबाब का नोंदवलेला आहे, त्याचबरोबरीनं त्यांच्याशी चर्चा का केलेली आहे, कारण का विरोधी पक्ष नेते जे आहेत सभागृहात वारंवार Sachin Vaze यांच्यावरती आरोप करतायत आणि त्या अनुषंगे हा जबाब नोंदवला गेलेला आहे का, का तपास अधिकारी म्हणून त्या ठिकाणी त्यांचा जबाब नोंदवला गेलेला आहे, त्यांची चर्चा केली गेलेली आहे, हे ATSनं स्पष्ट केलेलं नाहीये. मात्र सर्व बाजूंनी, सर्व दिशांनी, सर्व विचारांनी आमच्या मनात जे प्रश्न होते त्या सर्व प्रश्न आम्ही जे आहे ते Sachin Vaze यांना विचारलेले आहेत आणि त्याची सविस्तर उत्तरं जी आहेत ती Sachin Vaze यांच्याकडून घेतलेली आहेत असं ATSच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये हिरेन मनसुख यांचा मृत्यू झाल्यानंतर सर्वात पहिलं जर कोणाचा स्टेटमेंट रेकॉर्ड झाला असेल किंवा जबाब नोंदवला गेला असेल तर तो Sachin Vaze यांचा आहे, असं देखील एटीएसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर एटीएसनं तपास हाती घेतल्यानंतर अतिशय वेगानं घडामोडी करतायत. एटीएसनं या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही संशय व्यक्त केले होते, ते जी काही थेरी त्यांनी तयार केली होती हत्येची, त्यावर त्यांनी काम केलं, विविध अंगाने त्यांनी तपास केला आणि त्या अनुषंगे हा प्राथमिक एक हत्येचा प्रकार असू शकतो अशा निष्कर्षावरती एटीएसचे यंत्रणा पोहोचलेली आहे. कारण का हिरेन मनसुख यांचा दोन मोबाईल जे आहेत त्या दोन मोबाईलचा पहिल्या मोबाईलचं लोकेशन वसईत मांडवी येथे सापडलं होतं आणि दुसरं लोकेशन मोबाईलचं त्यांचा दोन मोबाईल होते, त्याचं लोकेशन जे आहे ते वसईपासूनच काही अंतरावरती त्या ठिकाणी तुंगारेश्वर येथे सापडलं होतं. तर एटीएसच्या अधिकाऱ्यांना असा संशय आहे की हिरेन मनसुख यांना घोडबंदर या भागामध्ये तिकडून त्यांना पिकअप करण्यात आलं आणि पुढे जाऊन गाडीत त्यांचा त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली किंवा त्यांना मारण्यात आलं. अशा पद्धतीने मग त्यांचा पुढे मृतदेह जो आहे तो वसई, त्यानंतर तुंगारेश्वर या ठिकाणी त्या ठिकाणी नेण्यात आला आणि तिथं जाणीवपूर्वक हिरेन मनसुख यांचा मोबाईल जो आहे तो ऑन केला गेला आणि पुन्हा ऑफ केला गेला. दोन्ही ठिकाणी असंच केलं गेलं जेणेकरून लोकेशन त्यांचं तिकडे दिसावं, तपास यंत्रणा तिकडे गुंतून राहाव्यात, त्यांचा शोध तिकडे सुरू व्हावा. तर दुसरीकडे तिथून परत पुन्हा फिरून येऊन ठाण्याच्या मुंब्रा त्या ठिकाणी खाडी जी आहे, मुंब्रा जो रेतीबंदर परिसर आहे, या परिसरामध्ये ज्या ठिकाणी त्यांचा मृतदेह सापडला त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह हा म्हणजे त्यांनी आत्महत्या करून त्या ठिकाणी उडी मारून किंवा पाण्यात उडी मारून असा कुठे आढळत नाहीये किंवा असं कुठे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं नाहीये असं एटीएस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हिरेन मनसुख यांचा मृतदेह जो आहे तो त्या ठिकाणी टाकण्यात आला. पण जी थेअरी किंवा ज्या अनुषंगे विचार करून आरोपींनी हा मृतदेह त्या ठिकाणी टाकला होता ही भरती आहे आणि भरतीमध्ये हा मृतदेह जो आहे तो वाहून दुसरीकडे कुठे निघून जाईल, त्यामुळे बराच काळ आपल्याला पळण्याकरता किंवा पुरावे नष्ट करण्याकरता मिळेल असा त्यांचा अंदाज होता. पण तसं न होता ज्यावेळी यांनी मृतदेह टाकला त्यावेळी ओहोटीला आधी सुरुवात झाली होती, त्यामुळे ज्या भागामध्ये त्यांनी मृतदेह फेकून दिला होता तिथं पाणी कमी असल्यामुळे हिरेन मनसुख यांचा मृतदेह जो आहे तो तिथंच गाळामध्ये रुतून राहिला. आणि दुसरा आणखी थेअरी याच्यामध्ये सांगितलेली आहे की हिरेन मनसुख यांचा मृतदेह जास्त काळ पाण्यामध्ये राहावा आणि तो खालच्या खालून भरती ओहोटीमध्ये ज्या ठिकाणी त्यांचा मृतदेह टाकला तिथून खूप लांब जावा, याच्याकरता त्यांच्या तोंडावरती मास्क आणि मास्कच्या आतमध्ये जवळपास 5 ते 7 रुमाल ठेवून त्या ठिकाणी ठेवले गेले होते. पण धक्कादायक म्हणजे जो व्हिडिओ समोर आलाय, ज्यांनी हिरेन मनसुख यांचा मृतदेह बाहेर काढला होता त्यांनी स्पष्टपणे दाखवलं की हिरेन मनसुख यांच्या मास्कच्या आतमध्ये जे रुमाल होते ते पूर्णपणे सुकलेले होते. याचा अर्थ ज्यावेळी हिरेन मनसुख यांचा मृतदेह त्या ठिकाणी टाकला.
जी बिलकुल अजित, बिलकुल अजित, खूप धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी आणि वेळोवेळी अपडेट घेत राहूच. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे Sachin Vaze.